मित्रांनो, एका गावामध्ये एक लाकूडतोडा राहत होता, जो लाकडं तोडून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होता. एकदा काय झाले, लाकडे तोडताना त्याची कुऱ्हाड पाण्यामध्ये पडली. तो खूप रडत होता. त्याच्याकडे दुसरी कुऱ्हाड नव्हती आणि अचानक त्या पाण्यातून एक देवी प्रकट झाली. आणि पुढे काय घडलं, लाकूड तोड्याला त्याची कुऱ्हाड कशी मिळाली, हे जाणून घ्यायचं असेल तर लगेच माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन गोष्ट बघा. गोष्टीचं नाव आहे प्रामाणिक लाकूडतोड्या आणि कुऱ्हाड आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Magical Stories with Appu. गोष्टीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते आहे बरं का, लगेच जाऊन व्हिडिओ बघा आणि अशाच वेगवेगळ्या गोष्टींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Magical Stories with Appu. Thank you.